त्यांनी असं म्हटलं आहे की महाविकास आघाडी म्हणून आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा पुढे यावा आणि या निवडणुकीमध्ये भाजप महायुतीच्या सरकारला रास्त करू अशी त्यांची भूमिका होती. महाराष्ट्राच्या तिजोरीवर गुलाबी रंगाची अळी आली आहे आणि त्यापासून नुकसानच आहे. मला गुलाबी रंगाबद्दल काही बोलायचं नाही आहे, पण गुलाबी रंगाचा प्रादुर्भाव होतो. प्रसिद्धीसाठी दोनशे सत्तर कोटीचा जो खर्च केला जातोय, जनतेचा पैसा उडवू नये ही आमची भूमिका आहे.
बोलले ते त्यांनी म्हटले की महाविकास आघाडी म्हणूनच आमचा चेहरा पुढे जाऊ आम्ही आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या या भ्रष्ट भाजप महायुतीच्या अ, सरकारला परास्त करू, अशी भूमिका त्यांची आहे, आमची सगळ्यांचीच आहे.
नाना भाऊ, गुलाबी रंगाच्या नावावर आता कोट्यावधी रुपये उधळत आहे.
उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे येते.
सर्वसामान्य जनतेला जे पैसे द्यायचे ते आता त्यांनी प्रचारासाठी सुरू केलं आहे.
जो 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 बघ.
गुलाबी बाणा चालणार नाही असं.
एक तर माझा मोबाईल आहे.
बघा, आता आमच्याकडे महाराष्ट्रात कापसाची शेती केली जाते, त्याला त्याच्यावरही गुलाबी अळी येते.
अरे, मोबाईल कोणाचा आहे? मागे घे ना, हात मागे घे,
हे महारा हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे आणि त्याच्यापासून नुकसानच होते.
हात मागे घे.
आणि अ, मला त्या गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही, पण गुलाबी अळीचा तो प्रा प्रादुर्भाव असतो तो आहे आणि त्यामुळे दोनशे सत्तर कोटीचं अ, प्रसिद्धीसाठी अ, यांनी जे खर्च करतात आहे जनतेच्या घामाचा पैसा, त्यामुळे त्याचा काहीच फायदा होणार नाही.
अरे, माझ्याकडनं ट्रान्सफर घ्या.
त्यामुळे हे फालतूचा अ, जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये अशी भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे.
नाना भाऊ, सी एम पद को लेकर जिस तरह से बातें आ रही है, अभी कहा गया कौन चेहरा होगा?
देखो, महाविकास आघाड़ी करके ही चेहरा सामने हम लोग लाएंगे और अ, महाराष्ट्र में हमारा सबका दायित्व बनता है कि महाराष्ट्र के अ, स्वाभिमान को बचाना. महाराष्ट्र में जो भ्रष्टाचारी सरकार है, उन्होंने जिस तरह से शाहू फुले आंबेडकर विचारधारा को अ, कलंकित किया है, ऐसी जो महाभ्रष्ट महायुति की जो बीजेपी प्रणीत सरकार है उसको सत्ता के बाहर निकालना, यही हमारा मकसद है.
मंगेश, कशाला जातोय पुढे? ये ना मागे.
और अ, महाविकास आघाडी करके ही हम अ, जन पवार साहेबांनी त्यांच्या पक्षामध्ये काय काय निर्णय करायचे तो त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे आता जे काही त्यांचं पक्ष फोडून गेलेले लोक आहेत त्यांच्याबद्दलची त्यांची भूमिका काय असेल ते त्यांनी ठरवायचे. त्याच्यामुळे एक सिनियर नेते आहेत ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर मी काही फार प्रतिक्रिया देऊ. आम्ही तर वाट पाहतो आहे फडणवीसाच्या सरकारचं दोन हजार चौदा ते एकोणीस आणि आता अ, भाजप प्रणित महाविकास आघाडीमधले उपमुख्यमंत्री म्हणून आणि जे मुख्यमंत्री आहेत या सगळ्यांचा भ्रष्टाचाराचे सगळे अ, कागद आमच्याकडे पुराव्यासहित आहे. धन के आधार पर भी है, उसको भी बर्बाद करने को ये लगे हैं. तो ये स्पष्ट होता है कि ये घबराए हुए बीजेपी है और वो कुछ भी करने को तैयार है.
ठीक है भाऊ, इसके अलावा एक मिनट, सीएम पद
सीएम पद पे फिर एक बार भाऊ, सीएम पद पे फिर एक बार संजय राउत लगातार कह रहे कि सीएम पद का चेहरा पेश किया जाए, अन्यथा नुकसान होगा.
उद्धव ठाकरे यांचं
आप लोग तैयार हैं पेश करने को?
आणि उद्धव ठाकरेंचं
एक एक,
रुक जाओ, एक मिनट,
नाव देखील
वो
हिंदी
वारंवार येत आहे.
संजय राउत को बहुत बदनाम करते रहते हो मीडिया में.
में हिंदी.
संजय राउत ऐसा नहीं कहा है कि संजय राउत ने कहा कि हम महाविकास आघाड़ी करके ही हम आगे जाएंगे और महाविकास आघाड़ी यही हमारा चेहरा रहेगा.
चेहरा चेहरा देना चाहिए, चेहरा देना चाहिए, चेहरा.
चेहरा कौन है?
महाविकास आघाड़ी करके यही.
चेहरा कौन है?